आई वडील कष्ट करतात, स्वप्न बघतात आणि ते स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी राजांना तुमच्यावर असते. खूप चांगले मार्क घ्यायचे, चांगला कोर्स निवडायचा आणि एक ध्येय ठरवायचं, हे सगळ्यांनीच केलेलं असतं. पण अमिता मॅडम आता म्हणाल्या की आपण हे जमिनीशी नातं हेच कधी सोडलं नाही पाहिजे. म्हणजे आज खरोखर स्पर्धा सगळीकडे आहे. जेई असेल, नीट असेल, रॅट रेस आहे, सगळीकडे पळायचं आहे, चांगलं कॉलेज पाहिजे, चांगला कोर्स मिळाला पाहिजे. यासाठी खरोखर सगळ्यांनीच आपल्या वेळेचं सुंदर उत्तम नियोजन करून आपण मार्क मिळवले पाहिजेत. पण असं होतं की खूप वेळा आपण तयारी करतो, कष्ट करतो आणि आपल्याला जेईला जायचंय, नाही होत सिलेक्ट, नीटला जायचंय, नाही होत सिलेक्ट, मार्क कमी येतात. पण आपण त्यावेळेला आपलं सगळं बेस्ट दिलेलं असतं की नाही, त्यावेळेला सगळा अभ्यास आपण पाहिजे तसा केलेला असतो ना, तर आपण तो स्वीकारला पाहिजे. आणि तो सगळ्यात जास्त पालकांनी स्वीकारला पाहिजे की आत्ता निकाल लागला, आत्ता मिळालेले मार्क्स 76% आणि आत्ता आपल्याला जेईला जाता येणार नाही. मग काय करायला पाहिजे, तर त्याच क्षणाला किंवा त्या आधीच खरं तर प्लॅन बी आपला तयार पाहिजे की मला जेईला नाही जाता आलं तर मला काय करायला पाहिजे.